एकोणीस वर्षीय तरुणावर दुचाकीवरून आलेल्या चार जणांनी जीवघेणा हल्ला केला. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तातडीनं कारवाई करत दोन आरोपींसह त्यांचे दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार जखमी तरुण चार सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास भारती विद्यापीठ परिसरात मोबाईलवर गेम खेळत होता. त्यावेळी करण शिवाजी जमादार, वयवर्ष एकोणीस, राहणार सिंहगड महाविद्यालयाजवळ वड वडगाव बुद्रुक, शुभम साधू चव्हाण, वयवर्ष एकोणीस, राहणार रियांश सोसायटी आंबेगाव बुद्रुक आणि त्यांचे दोन अल्पवयीन साथीदार दुचाकीवरून घटनास्थळी आले. अचानक त्यांनी पीडित तरुणाला घेरलं आणि तीक्ष्ण शस्त्रानं त्याच्यावर वार केले. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झालाय. जखमी तरुणाला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत पीडित तरुणाच्या आईनं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करून तातडीनं तपासाची चक्र फिरवली. पोलिसांनी वेगाने कारवाई करत करण जमादार, शुभम चव्हाण या दोघांना अटक केली असून त्यांच्यासोबत हल्ल्यात सहभागी असलेल्या दोन अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेतलंय. आरोपींनी हल्ला का केला यामागचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. मात्र वैरातून किंवा पूर्वीच्या वादातून ही घटना घडल्याचा संशय व्यक्त केला आहे. या हल्ल्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी नागरिकांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. पुढील तपास भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.